हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Miserable. मिझरेबलचा मराठीत अर्थ दुखी, कष्टी, दीन, दुःखकारक, तापदायक, त्रासदायक, पीडाकारक, अत्यंत असमाधानकारक, असुखावह, वेतन इत्यादी अत्यंत अपुरे, दरिद्री, फार लहान किंवा कमी प्रतीचा, हलका, क्षुद्र किंवा भिकार होत आहे. मिझरेबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, All they pay me is miserable rupees fifty a day. दुसरा वाक्य आहे, The old man is living in a miserable condition. तिसरा वाक्य आहे, I have had a miserable life. चौथा वाक्य आहे, My life would be miserable without you.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.